नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात वर्धापन दिन व श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात 38वा वर्धापन दिन व श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त दिनांक 10 जुलै रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण, सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत नामस्मरण व श्री गुरुपूजा, सकाळी 10 वाजता मावळचे खासदार श्रीरंग बारणे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शिवाजीराव फुंदे मुंबई, नागेश्वर संस्थानचे प्रमुख गंजीधर महाराज, महेश गावस्कर CA Pune, अखिल मंडई मंडळ पुणे अध्यक्ष जनार्दन उर्फ अण्णा थोरात, प्रभाकर शिंदे संभाजीनगर आदींच्या हस्ते श्री स्वामी समर्थ महाराजांना महानैवेद्य दाखवून महाआरती संपन्न होणार आहे. सकाळी 10:30 ते दुपारी 4 वाजेपर्यंत सर्व स्वामी भक्तांना महाप्रसादाचे वाटप होणार आहे. सायंकाळी 4 वाजता श्री स्वामी समर्थांच्या पादुका पालखी आणि न्यासाच्या सुशोभित केलेल्या रथाची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या पालखी व रथाचे मिरवणुकीचा शुभारंभ भाजपा प्रदेश प्रवक्ता संदीप खर्डेकर, राहुल वाळंज, बाळासाहेब दाभेकर पुणे, अमोल शिंदे माजी नगरसेवक सोलापूर मनपा, चेतन नरोटे सोलापूर शहर काँग्रेस अध्यक्ष, दिलीप कोल्हे सोलापूर मनपा उपमहापौर, संकेत पिसे, ॲडव्होकेट नितीन हबीब, अतुल बेहरे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. वरील सर्व कार्यक्रम श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली, कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या संयोजनाखाली पार पडत असून भाविक भक्तांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन अन्नछत्र मंडळाचे सचिव श्यामराव मोरे, उपाध्यक्ष अभय खोबरे व विश्वस्त मंडळ यांनी केले आहे.